असा डोक्यात गेला पदर उलटा आहे.
आंबा घ्यायला घालून आंबा घेऊन येतो.
जय. भूक लागली का? मस्त दिसत आहे यार, दोघे जण मस्त दिसतात, खूप मस्त दिसत आहे.
हो ना, राम ठेवा कोण काही ठेवा.
काही ना विचार थोडी लागते त्याला. काय काय ठेवलं? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि आजचा व्हिडिओ विशेष आहे. काय आज?
रामनवमी.
रामनवमी म्हणजेच रामाचा जन्म झालेला आजच्या दिवशी.
रामनवमी, रामाचा जन्म. हो, 12 वाजता
12 वाजता असं तयारी चालू आहे सर्व.
होते. हो
आणि मस्त असं काढलेलं ताट वगैरे पूजेचं, प्रसाद, फुलं, आणखी काय रामा स्पेशल रामफळ.
हो, हे रामफळ, हे रामफळ पाहिजे ना आज. रामफळ नाही.
हां, आणि ती देट्याचं आहे.
हो
आज पूजेसाठी जास्त महत्त्वाचं असते रामफळ म्हणून.
हो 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 हो
आणि नारळ, प्रसाद आणि सर्व जे आहे ते साहित्य घेतलेलं आहे पूजेसाठी.
गणपतीचं घर.
हो
आणि हे राम जन्मासाठी जो पाळणा असते ते घेतलेलं आहे.
हो, पाळणा घेतला.
जसं कृष्ण जन्म साजरा करतात तर राम जन्म पण साजरा करतात पुन्हा.
हो,
आणि आज विशेष आहे कारण इकडं मनू झालेली आहे आपली सीता.
सीता खाता खाते खाली सोडणं.
मस्त दिसत, छान दिसत आहे मनूच लुक.
हो,
सीता बनली.
कशी दिसत आहे एक वेळेस कमेंटमध्ये सांगा मनू आमची.
छान.
वा वा वा. मनू बोलत नाही तू.
जमला पुढून पाहिजे कसं.
रामासंग बोलते, रामासंग.
जय श्रीराम मान, जय श्रीराम.
आणि इकडं देऊ पण बनलेला आहे राम.
जय श्रीराम,
बस. हो हो, बस. मान मान जमलं जमलं.
काय म्हणतं?
जय श्रीराम,
वा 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 वा. एक कमेंट करा आमच्यासाठी जय श्रीराम म्हणून.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे तू घे, काकीत घे, काकीत घे ना, असं असं घे ना, असं.
हा, आणि हे राम बनलेलं आहे देऊ. आणि छानपैकी मस्तपैकी तयार केलेली आहे, चांगला लुक वाटत आहे.
हे हा हा, हे असं धरलं.
आणि तयार करून देणाऱ्या दोघी जण आता
हो, आलो, चला
राधिका आहे आणि वहिनी आहे, वैष्णव वहिनी.
झेंडा बनून गेला झेंडा.
इकडे बघ, नमस्कार कर.
नमस्कार.
तर आज मस्त दिसत आहे दोघं जण, छानसं लुक बनलेला आहे बघ.
चला चला, ह्या दोघी जणी.
कसं म्हणलं झालेलं आहे. म्हणू इकडे बघ, इकडे बघ ना. वा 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 वा, मस्त दिसत आहे, खूप छान झालेलं आहे.
जाऊ दे आता, तसंच राहू दे.
हां चला, असं चालू आहे इकडे पूजा वगैरे.
तू तिथे गेला.
आणि देऊ आणि मनू झालेलं आहे राम सीता. आणि भूक लागलेली असेल चांगलं दोघाला पण, जेवण चालू आहे वेळेवर.
शोभतोरला रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजानना.
आईचं पण इकडे चालू आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. चरणीच्या घागरी रुमझुम वाजती, तेने नाचे देवा अंबर गरजती. टाका ठुमकत ठुमकत चाले गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय.
तर राम जन्म झाल्याच्यानंतर नाव वगैरे ठेवतात, त्याचा चालू कार्यक्रम. काय ठेवलं नाव?
रघुनंदन.
रघुनंदन एक नाव झालेलं आहे. आणखी दुसरं कोण ठेवणार आहे?
ठेवा ना.
ठेवा ना पोरी हो, ठेवा ना, ठेव ना,
ठेवा
ठेवा
ठेव राधा,
पुष्पा, ठेव पाली.
ठेवा फटाफट, जन्म झाल्यानंतर नाव ठेवाच लागतं.
ठेवा ना,
ठेवा ना, ठेवा ना, खरंच ठेवा ठेवा.
ठेवा बस, ठेवा, नाव ठेवा त्याचं.
पाच जणींना नाही झोके दिले तर नाव तर ठेवा.
आणि जे आहे पाळण्यात राम ठेवलेला आहे.
ठेव वर्षा. मग काय तर
हो ठेवा.
आणि आता राधिका आलेले आहे नाव ठेवायला.
ठेवा बाई, ठेवा वर्षा, ठेवा लक्ष्मी. हो ना, राम ठेवा, कोण काही ठेवा.
काही नाव विचार थोडं लागते त्याला. काय काय ठेवलं?
का
राम. दुसरं ठेवायचं होतं.
त्याचे नाव आहे ते राम रघुनंदन. श्याम सुंदर ठेवा कोणी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी चैतन्यमाला मंदारमाला कपालकाय कपाळमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय.
दीपं धूपं समर्पयामि. रामचंद्र भगवान की जय.
की जय.
पार्वती पते हर हर महादेव. पंढरीनाथ भगवान की जय.
नाथ.
काही ठेवा, श्याम सुंदर ठेव, काही ठेवा, आता सगळे अवतार आहे त्याची.
रुक्मिणी माता की जय.
चला तीन झाले.
ठेवा ठेव ना वैष्णवी.
ठेवावं, पाच जणी ठेवावं, झोके द्या, पाच जणी झोके देतात मस्त.
एक नाव याचं पण चालते. तू ठेवतो काय ओम? स्वराज.
स्वराज म्हण ना, ये रे रघुनंदना चाल रे स्वराज सगळ्या खेळाले.
एका देवचं एक नाव आहे, ते नाव ठेवून द्यायचं एक.
हा हा
हा
ठेव ना बा,
काही नाव ठेवायचं ते काय?
काही ठेवा काय.
खूप सारे रूप आहेत देवाचे.
राम मनाचं, श्याम मनाचं, श्याम सुंदर मनाचं, रघुवीर नमा, रघुवीर. अजून काय आहे तर त्याचे रामाचे नाव?
लय आहे तर.
चला असं वगैरे नाव ठेवू. इकडे सानू पण आहे आपली आलेली. सानू, सानूला खूप वेळा पाहिलं असेल, पण आज आलेली इकडे सानू.
लागू दे ना पाया पाया. तो खाल्ला ना निवद, आता पाया लागू दे ना. निवद खाल्ला बाई रामानं.
म्हणून मस्त दिसत आहे पण आज सीताच्या रूपमध्ये खूप छान वाटतं.
प्रसाद घेता.
<laughs> वहिनीने पण नाव ठेवलेलं आहे. कृष्णाच ठेवलं का? आहे, भूक लागलेली आहे का अजून तिला? आज खाणं चालू आहे. हो ना, आज झालं असं तयारी करण्यातच तिला 2 घंटे लागले, त्यामुळे भूक लागणारच आहे. चला, असं नाव ठेवण्याचा प्रोग्राम झालेला आहे, आरती झालेली आहे. आता डायरेक्ट
राम काढू. राम कोणाच्या टाका दोघी दोघी पाच जणीच्या टाका.
काय असतं ते आता? राम काय करतात? वटीचे टाकतात का? तर असं आहे, जन्म झाल्याच्या नंतर पहिले आरती वगैरे सर्व, नाव ठेवणं आणि आता ओटी वगैरे भरणं. तर असं तयार केलेलं मस्तपैकी.
फटाके वटी घे साडीची.
जय.
पुढच्या वर्षी लवकर ये.
म्हणू, भूक लागली का? छान छान वाटत आहे का तुला? छान छान वाटत आहे. ए देऊ, भूक लागली का? मस्त दिसत आहे यार, दोघे जण मस्त दिसतात, खूप मस्त दिसत आहे. चला, गोपाल काळ्याचा प्रसाद चालू आहे इकडं. सानू बस. सानू, पुढच्या वर्षी सानू सीता होणार आहे काम पडलेला. चल, सर्वजण चाललेलं आहे.
आता कटाळा मध्ये येऊन इथं आता याच्यासाठी थांबलीवर मी.
झालं का आता?
लक्ष्मीच्या घरी गेली नोकरीला, इथे येऊन.
आणि इकडं मंदिर वगैरे आहे सर्व. देऊ, दर्शन घे ना इकडे, दर्शन घे महादेवाच्या पिंडीत. चल चल, हळू घ्या हा. इथं दर्शन घे, जय जय. घे घे, दर्शन घे. तिकडून जा, घे दर्शन बस. हा. घे ना दर्शन, घे ना व्यवस्थित.
हो का? इकडे दर्शन घ्या आता नंदीचं. रामला खूप काही चाललेली आहे. बस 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 बस. अरे वा, बसायचं नाही रे बाबा, दर्शन घ्यायचं आहे आज. त्याचं बरोबर आज तो राम आहे. <laughs> पप्पी घेतली का रे? पाय दर्शन पप्पी घेऊन आला.
हाय करा आता, बाय.
म्हणू गेली का? तर असं आहे, बरेचसे शॉर्ट व्हिडिओ वगैरे पण घ्यायचे होते. आणि हा पाळणा आपला कधी आणलेला आहे का पाळणा? पाळणा केव्हा आणला होता?
पाळणा का? कृष्णाच्या जन्माची.
कृष्ण जन्म होता तेव्हा आणलेला पाळणा आहे. मस्त छान दिसत आहे. आणि आता सर्व जवळपास संपलं गेलेले आहेत. आणि हे मंदिर पण आपलं बांधलेलं आहे. गजानन महाराज प्रसन्न दिगंबर महादेवराव वराडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लक्ष्मीबाई दिगंबर वराडे मंदिर बांधलेलं आहे. आणि आता आजची किती तारीख आहे? 6 ना, म्हणजेच 13/4/2012ची याची स्थापना आहे मंदिराची, तेव्हा बांधलेलं 2012मध्ये. म्हणजे आज किती वर्ष होत आलेलं पूर्ण?
13 मध्ये बांधला.
12मध्ये.
12 मध्ये बांधलं.
हां, 13 वर्ष होत आलेले आहे.
हे किती
13 वर्ष झालेल्या मंदिराला बांधून. छानसं आहे मस्तपैकी विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर. आणि जवळपास आता 13 वर्ष झालेले आहे कंटिन्यू पूजा वगैरे चालू राहते आईची. म्हणजे 1-2 वर्ष आधी मी पण केलेले आहे पुजारी म्हणून 1-2 वर्ष, पण नंतर मला बाहेर गावी जायला लागलं होतं, त्याच्यामुळे जे आहे पूजा वगैरे कंटिन्यू आईनं केलेली आहे. 1-2 वर्ष केली मी कंटिन्यू, 4 वर्ष आहे ना, 4 वर्ष केले. असं आहे मस्त मंदिर वगैरे बांधलेलं आहे आणि छानसं वातावरण पण आहे इथं. तर आता सर्वजण गेलेलं जवळपास आणि बाकीची जी तयारी आहे शेवटची ते आईलाच करावं लागत आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करताय. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.